गोष्टी समजावून सांगत असताना दोन्ही बाजूनी सांगणं, मग ते प्रेमात असेल आणि प्रेमात ऐकलं नाही तर अगदी प्रिन्सिपलच्या भूमिकेत येऊन कडक शब्दात नियमानुसार सांगणं, या गोष्टी खाडेसर आम्ही आपल्याकडनं आत्मसात केल्या आणि त्याचाच परिपाक म्हणून एवढा मोठा निर्णय आपण महाराष्ट्रभर आजपर्यंत केला. मला असं वाटतं की मगाशी ताईंनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि हे काम करत असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, माननीय आमचे मुख्यमंत्री असतील, माननीय दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, या सर्वांना आपल्या माता भगिनींची काळजी आहे. आणि त्यांच्यानंतर जर नाव घ्यायचं असेल तर ते मी नक्कीच खाडे सरांचं घेईल, कारण सर्व भगिनींची काळजी खऱ्या अर्थानं सरांना आहे. त्यांनी येणाऱ्या काळात अनेक गोष्टी केल्या. मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की प्रसूतीचा लाभ पूर्वी आपल्याला मिळत नव्हता, तो दोन पाल्यांना रुपये पाच हजार देण्याचं काम या सरकारनं माननीय खाडे सरांच्या माध्यमातून केलंय. त्याचबरोबर पंचावन्न वरील घरेलू कामगारांना दहा हजार रुपये देण्याचं काम असेल, आताच गृहोपयोगी वस्तू संच वाटपाचा निर्णय त्यांनी घेतला. जवळजवळ एकोणतीस गोष्टी या ठिकाणी आपल्याला मिळतात. मी येताना काही आमच्या खाडेसर महिला भगिनी मला आमच्या प्रभागातल्या भेटल्या, मी त्यांना आवर्जून विचारलं की ताई तुम्ही हे काय करणार आहे? आता खाडेसर एका महिलेने अत्यंत चांगलं उत्तर दिलं की खाडे सरांनी आमचं पुढचं खूप मोठं भार त्यांनी उचलला. मी म्हटलं नेमकं काय? ते म्हटले ह्या भांडे कुंडी तर आमच्याकडे आहे, पण नेमकं तीन महिन्यांनी माझ्या मुलीचं लग्न आहे आणि हा अख्खा आहेर मी खाडे सरांच्या वतीने त्या मुलीला देणार आहे. मला असं वाटतं की गरिबांचा अश्रू पुसण्याचं काम खाडेसर जर आपण करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणि आपल्या सरकारला या सगळ्या माता भगिनींचा आशीर्वाद लाभल्याशिवाय राहणार नाही. त्या ताईंना मी पुन्हा एकदा विचारलं, ताई तुम्ही हे करणार आहे पण आम्हाला काय देणार? ताई म्हटलं की मी तर माझी मत देईलच, पण येणाऱ्या काळामध्ये माझ्याबरोबरच्या शंभर कुटुंबांना मी सांगेल की महायुती सरकार आलं पाहिजे आणि खाडे सर पुन्हा एकदा मंत्री झाले पाहिजे. अशा प्रकारचे आशीर्वाद जर आपलं सरकार घेत असेल तर येणाऱ्या काळात खाडे सर आपल्याला पुन्हा एकदा यांच्या सेवेसाठी याच मंत्रिपदावर आपल्याला विराजमान व्हावं लागेल. मला माहित नाही तुम्हाला तुमच्या मनामध्ये आणखी कुठलं मंत्रिमंडळ आहे, पण हेच मंत्रिमंडळ घ्यावं असं आमच्या महिला भगिनींची इच्छा आहे. मंत्री झाल्यापासून साहेबांनी अनेक कामं केली. तीस हजार पाचशे घरेलू कामगारांची नोंदीमध्ये त्यांनी मंडळामध्ये केल्या. त्यानंतर कामगारांच्या नोंदीला जास्त रक्कम लागायची, ती एक रुपया नोंद साहेबांनी त्या ठिकाणी केली. माता भगिनींनो लक्षात घ्या, आपलं सरकार महायुती सरकार, माननीय फडणवीस साहेबांचं सरकार, माननीय शिंदे साहेबांचं सरकार, माननीय दादा अजितदादा पवारांचं सरकार, या सगळ्या गोष्टी करत असताना खास करून महिला भगिनी आणि गरीब जनतेकडनं प्रकर्षानं लक्ष देत आहे.
आणि हे लक्ष देत असताना आपण या ठिकाणी आज येत आहे, हा सगळा संच तुम्हाला मिळतोय आणि संच मिळत मिळून देण्याचं काम तर ते करतातच आहेत, पण मागाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या खऱ्या अर्थानं आनंदामध्ये आणि दुःखामध्ये सहभागी होण्याचं कामही ते करतायत. मी माननीय खाडे सरांना खूप त्यांचं अभिनंदन करेन की एवढं चांगलं काम करत असताना आपण आमचं शहर निवडलं. आज या ठिकाणी उमाताई उपस्थित आहेत, या ठिकाणी खाडे सर उपस्थित आहेत, आमचे सदाशिव खाडे सर, आणि आज पिंपरी चिंचवड मधील महिलांना हा लाभ मिळतोय. मी आल्या आल्या या सगळ्या गोष्टींवर नजर मारली खाडे सर, एकोणतीस या गोष्टी आहेत जे जे करून महिलांना त्या लागणार आहेत. आणि हे सगळं बघत असताना खाडे सर मी पाहिलं की या ठिकाणी आपण या सगळ्या संचामध्ये एक सांडशी सुद्धा दिलेली आहे, एक चमचा सुद्धा दिलेला आहे. म्हणजे अगदी बारीक सारीक गोष्टींचा विचार माननीय खाडे सर आणि या सरकारने तुमचा केलेला आहे.